नमस्कार मित्रांनो, टेकनिकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की घरगुती गॅस सिलेंडर दरात 200 रुपयाची घसरण. बघा आजचे नवीन दर काय असतील, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, गेल्या काही महिन्यात भारत सरकारने LPG gas सिलेंडरच्या किमतीमध्ये महत्त्वपूर्ण बदल केले आहेत. या नवीन निर्णयामुळे सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. वाढत्या महागाईच्या काळात ही बातमी अनेकांसाठी आनंददायक ठरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण त्या नवीन नियमाबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत आणि ग्राहकांवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. मित्रांनो, August महिन्यात सरकारने गॅस सिलेंडरच्या किमतीत 200 रुपयाची कपात केली होती. त्यानंतर आता पुन्हा एकदा किमती कमी करण्यात आल्या आहेत. सध्या बाजारात LPG gas cylinder साधारणपणे 900 रुपयांना उपलब्ध आहे. मात्र नवीन नियमानुसार ग्राहकांना गॅस सिलेंडर केवळ 820 रुपयांना मिळणार आहे. ही किंमत कपात अनेक कुटुंबांसाठी मोठा दिलासा देणारी ठरणार आहे. मित्रांनो, सबसिडीत सुद्धा वाढ होणार आहे. किंमत कमी करण्याबरोबरच सरकारने LPG gas सिलेंडरवरील सबसिडी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन नियमानुसार प्रत्येक सिलेंडरसाठी 300 रुपयाची सबसिडी देण्यात येणार आहे. याचा अर्थ असा की ग्राहकांना प्रत्यक्षात एक गॅस सिलेंडर केवळ 520 रुपयांना मिळू शकेल. ही बचत विशेषतः मध्यमवर्गीय आणि गरीब कुटुंबांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीपूर्वी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने हा निर्णय घेतला असल्याचे बोलले जात आहे. सरकारचा हा निर्णय जनतेच्या हिताचा विचार करून घेतला गेला आहे. वाढत्या महागाईच्या काळात अशा प्रकारच्या उपाययोजना लोकांना नक्कीच दिलासा देणाऱ्या ठरतील. तर मित्रांनो, ग्राहकांसाठी फायदे काय होणार आहे? आर्थिक बचत. तसे नवीन नियमामुळे प्रत्येक गॅस सिलेंडर मागे ग्राहकांना किमान 380 रुपयाची बचत होणार आहे. महिन्याला एक सिलेंडर वापरणाऱ्या कुटुंबांसाठी ही वार्षिक 4560 रुपयाची बचत होणार आहे. तसेच मित्रांनो, वाढत्या महागाईच्या काळात स्वयंपाकघरातील खर्च कमी करण्यास या नियमाची मदत होईल. यामुळे कुटुंबांना इतर महत्त्वाच्या गरजांवर खर्च करण्यास मदत होईल. तिसरी गोष्ट म्हणजे कमी किमतीमुळे अधिकाधिक लोक LPG गॅसचा वापर करू शकतील. यामुळे लाकूड किंवा कोळशासारख्या प्रदूषणकारक इंधनाचा वापर कमी होईल. चौथी गोष्ट म्हणजे महिलांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम होईल. स्वयंपाकघरात कमी प्रदूषण असल्याने महिलांचे आरोग्यावर यांचा चांगला परिणाम होणार आहे. अंमलबजावणीतील आव्हाने काय असतील? वितरण व्यवस्था. वाढीव मागणीला तोंड देण्यासाठी गॅस वितरण व्यवस्था सक्षम असणे आवश्यक आहे. LPG gas सिलेंडरच्या नवीन नियमामुळे सामान्य नागरिकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. किंमत कपात आणि वाढीव सबसिडी यांच्या माध्यमातून सरकारने लोकांच्या दैनंदिन जीवनात सुधारणा आणण्यास प्रयत्न केला आहे. या निर्णयाचे दूरगामी परिणाम देशाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासावर दिसून येतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.